झाला
खर्च खर्च हजार रुपये खर्च.
हजार रुपये एवढा कर पावती दिली हजाराची?
नाही अजून दिले.
हा
पावतीच दिली नाही.
बर
हा, शंभरच दिले, बाहेर दीडशे.
बर, कुठं काय पैसे जादा गेले वाटते का?
काय कोणाला सांगायचं काय नाही, कोण ऐकणार आहे का इथं सांग?
बर, पावती कितीच गेली?
पावतीची आताशी दोनशे रुपये घेतले.
दोनशे रुपये पावतीवर आहे दोनशे, पावतीवर आहे दोनशे वीस
हा, दोनशे वीस रुपये. नाही की.
सगळे.
बर,
एका याला शंभर रुपये, त्या पावतीत उल्लेख नाही, शंभर रुपये काय नाही.
माझ्याकडून शंभर रुपयाची पावती घेतली, पण त्या पावतीवर शंभर रुपयाची काही नोंद नाही.
हां, उत्पन्न दाखला निघला नाही मग.
आपलं उत्पन्न दाखला. हा, शंभर रुपये घेतले, आता नंबर आला, आता तिकडे द्या म्हणले.
नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचं करतोय. सध्या महाराष्ट्राच्या तालुक्याच्या कार्यालयामध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी वाढत आहे किंवा महाराष्ट्र शासनानं लाडकी बहिणी योजना चालू केली, त्याच अनुषंगानं मा महाराष्ट्राच्या माता भगिनी किंवा नागरिक यांचे खरं खऱ्या अर्थानं कुठेतरी पिळवणूक होत असते. आपण पाहतोय की सामान्य नागरिकाची कुठेतरी पिळवणूक महाराष्ट्र शासन महिन्याला दीड हजार महिलांना योजना चालू केली, पण खऱ्या अर्थानं त्या योजनेच्या कागदपत्रांना जाणारी फी त्यानं महाराष्ट्रात महाराष्ट्रातला सामान्य नागरिक कुठंतरी वैतागून गेला. खरं तर आम्ही त्यांच्याशी आज खरं चर्चा करणार. आम्ही पंढरपूर तालुक्यातील तहसील कार्यालयाच्या कडे सेतूमध्ये आहे. सर्वसामान्यांचा प्रश्न जाणून घेण्यासाठी त्यांना दिलेली पावती असेल किंवा तलाठी कार्यालयामधील सर्व कर्मचारी असतील किंवा इथले सेतूमधले अधिकारी, सर्वसामान्य नागरिक किंवा ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आलेले तालुक्याच्या ठिकाणी नागरिकांच्या आपण खऱ्या अर्थानं कशाला आलतो?
मी उत्पन्नाचा दाखला काढायला आलतो, माझ्याकडून शंभर रुपयाची पावती घेतली, पण त्या पावतीवर शंभर रुपयाची काही नोंद नाही.
हां हां,
शंभर रुपयाचं दिले पण त्यांना
कशासाठी पावती लागायची होती तर कशासाठी लागायचा होता?
उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी, ते लाडकी बहीण योजनेसाठी उत्पन्न दाखला लागणार होता, त्यासाठी उत्पन्न दाखला काढायला आलो होतो.
बरं,
चालू आहे.
किती पैसे गेले?
आतापर्यंत गेले चारशे रुपये गेले,
चारशे रुपये मिळाले ते किती?
मिळायच्यात प पंधराशे रुपये.
बर, मिळते वाटतंय मिळतं.
आता काय डॉक्युमेंट तर दिले जातात, बघू मिळते नाही मिळते.
अहो कशाला आलता?
हे काय ते लाडकी बहीण.
बर, कधी आला?
हे सकाळी आलोय.
सकाळी मिळाला नाही.
कुठे आणखीन चालू आहे पोशिशन.
बर, कशा कुठलं राहिला दाखला? राहिवाय दाखला
हा, नाही नाही, आपलं उत्पन्न दाखला.
उत्पन्न दाखला निघला नाही मग.
हा, शंभर रुपये घेतले, आता नंबर आला, आता तिकडे द्या म्हणले.
बर
दाखला नाही काय, पंधरा तारीख दिली यांनी, पंधरा दिवसानं.
बर, पंधरा पंधरा जुलैला संपत आहे की मग.
काय आता पळायला लागले ते लोक, म्हणून आपण पळायला लागलोय.
बर, एका दाखला शंभर
मग आता काय, हा शंभर रुपये घेतले काय.
पावती दिली. कशाला आलता?
एक लाडकी योजना फार उत्पन्न दाखला काढण्यासाठी.
बर, काढला नाही मग.
कशाचा राव काढला, गर्दी एका या बोकांडी एक माणसं पडायला लागले, ती नियोजन नाही काय नाही.
योजना आहे चांगली.
कश कशाचं काय सगळे ब- बारांगडले सगळे.
बर
एका याला शंभर रुपये, त्या पावतीत उल्लेख नाही, शंभर रुपये काय नाही.
बर, मग तुम्ही त्यांना विचार नाही?
विचार कुठे विचार, जा मोहर जावा म्हणते ती, कसं विचारायचं?
बर बर, हो कशाला आलता?
हा, ही डोमासाईल काढायला
कशाला आलता? डोमेसाईल कशासाठी?
त्या लाड बहीण लाडकी.
बहीण लाडकी. बर, कधी आला?
सकाळी आलं दहा वाजता.
निघला नाही मग.
नाही की अजून ही दिले.
पावती कितीच गेली?
पावतीची आताशी दोनशे रुपये घेतले.
दोनशे रुपये पावतीवर आहे दोनशे पावतीवर आहे दोनशे वीस.
हा, दोनशे वीस रुपये. नाही की
बर, मग तुम्ही त्यांना विचार नाही.
नाही की काय सांगत नाही ती, काय नाही, पैसे मागतात.
बर, मग काय?
नाही नाही.
बर, आप
आता सध्या त्यांनी मागल तसं देतो आम्ही. फॉर्मला वीस, बाहेर बाहेर शंभर रुपये फॉर्म भरण्यासाठी, वीस रुपये इथं देण्यासाठी आणि फॉर्म जमा करायला पन्नास आणि तिथं अं, दाखल्याचं काढताना उत्पन्नाचं तिथं पन्नास.
मागतच लाख रुपये मागले द्या चल. हा, बर बर. खरं जर आपण पाहिलं गेलं तर ही सेतूमध्ये तुंबळ गर्दी, सर्वसामान्य नागरिक काम करून किंवा शेतकरी मजुरी या ठिकाणी योजनेचा लाभ घेण्यासाठी येतात, पण कुठे शासकीय कार्यालयामध्ये असताना आपण त्याची जी जाणून घेतलं की येणाऱ्या अडचणी असतील किंवा पैशाची किंवा लूट खऱ्या अर्थानं होती, आपण जाणून घेतो. कुठला आहे?
परिते.
कुठलं?
परिते परिते.
लांब ना आला होय.
होय.
कशा दाखला काढायला?
ते नाव कमी करण्याचा.
नाव देऊ कोणाचा?
हां.
मग काय कसं आहे आता योजना काय कानावर आली का नाही? लाडली बहीण, लाडली बहीण योजना शासनाने दीड दीड हजार द्यायचा आहे महिला.
कसं कसं? चालू आहे प्रोसेस, मग आता बघू पुढच्या पुढं.
बर, मिळेल दीड हजार.
दीड हजार रुपये महिलांना.
किती पैसे गेलं?
हा, आता गेले तीनशे रुपये दिले, तीनशे नाही दिले, पावतीच दिली नाही.
किती पैसे गेलं? पावती दिली का? तीनशे पावती दिली का? मग किती दिले? बर
हा, शंभरच दिले, बाहेर दीडशे.
बर. कुठं काय पैसे जादा गेले वाटते का?
आता काय कोणाला सांगायचं काय लय म्हणून?
बर,
कोण ऐकणार आहे का इथं सांगायला?
हा,
कोणी कोणी ऐकायचं, कोणाला सांगायचं आपण?
कसं झालं?
खर्च खर्च हजार रुपये खर्च.
हजार रुपये एवढा कर पावती दिली का हजाराची?
नाही अजून दिले.
हा, खरं तर ह्या सर्व प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या, पण कुठं तर केंद्र सरकार आपल्या अर्थसंकल्पातून जाहीर केले की देशातल्या ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य असेल किंवा आताच्या पावसाळी अधिवेशनात जाहीर केलं की महाराष्ट्रातल्या अडीच कोटी महिलांना दीड हजाराची योजना लाडकी बहीण योजना चालू केली, पण खऱ्या अर्थानं सामान्य नागरिकांपासून सामान्य व्यक्तीपर्यंत ह्या योजनेचा लाभ पोचतोय का? खऱ्या अर्थानं तालु तालुक्याच्या ठिकाणी जी सरकारी अधिकाऱ्यांचे जी कार्यालय आहेत त्या ठिकाणी कुठं तर सरकारी अधिकाऱ्यांची हप्ता वसूल किंवा किंवा वेगवेगळे पैसे वसूल करण्याचा किंवा ही कार्यक्रम ह्या योजनेच्या माध्यमातून होतोय का, किंवा नागरिकांची कुठं तर ह्या योजनेच्या माध्यमातून कुठं पिळवणूक होते का, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचे प्रश्न ह्या नागरिकांनी उपस्थित केले. हजारो कोटींचे प्रकल्प महाराष्ट्रात होतात, देशात होतात, पण सर्वसामान्य नागरिका नागरिकांपर्यंत कुठले प्रकल्प पोचले किंवा कुठल्या योजना पोचल्या हे सर्व आपण दावण्याचा प्रयत्न केला. पहा.